नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जय जीजी अक्काला सांगत असतो की मी तुमचा मुलगा आहे ना, मी असेपर्यंत तुम्हाला कोण त्रास देत आहे बघतो, चला आता घरी. आणि असं म्हटल्यावर आता मंजिरी मनाशी म्हणते की हा फक्त स्वतःचं मतलब साधतो आहे. आणि इकडे आता तो सांगतो की निखिल चल बॅगा घे आणि चल घराकडे. इकडे आता लगेचच शशिकला जोरात ओरडून म्हणते की जय ते घर माझं आहे, तिथे यांना नेऊ नकोस. परंतु जय मात्र ऐकत नाही आणि आता जय मनाशी म्हणतो तो किती प्रयत्न कर मंजिरी, पण आता माझ्या मनासारखंच होणार आहे. दुसरीकडे मात्र आता मंजिरीचा पण नाईलाज होतो आणि जयमुळे जीजी अक्का समोर तिलाही काही बोलता येत नाही. इकडे आता शशिकला पण खूपच चिडलेली असते. पुढे काय करावं याचा विचार ती करतच असते, कारण आता जयने मात्र त्यांना घरामध्ये आणलेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ढोल ताशांचा आवाज होतो, स्वागताची तयारी होते. तेव्हा त्याला वाटतं की आता माझं स्वागत करत आहे, म्हणून तो विचारतो काय आहे आज माझं स्वागत करत आहे का? तर मात्र ती म्हणते तुझं नाही, बघ कोणाचं स्वागत करत आहे. आणि मागे वळून बघताच तिथे राया आलेला असतो आणि शशिकला म्हणते की माझ्या अर्ध्या जागेचा भाडेकरू आलेला आहे. आणि हे बघून मात्र आता जयला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र रायाच्या स्वागताची ही तयारी असते. राया त्याला म्हणतो की जेव्हा हिरोची एंट्री होते तेव्हा व्हिलन तर येणारच ना, असं म्हणून त्याच्याकडे बघून हसतो. आणि आता जय मात्र फक्त बघतच राहतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.